Parbhani जिल्ह्यातील सोनपेठ पोलीस ठाण्याचे फौजदार प्रभाकर गवारे हे पोखर्णी ते पाथरी रस्त्यावर भारसवाडाजवळ रविवार चौदा जानेवारी रोजी सायंकाळी सातच्या सुमारास स्कॉर्पिओ व दुचाकी यांच्यात झालेल्या अपघातात सोनपेठ पोलीस ठाण्याचे फौजदार प्रभाकर गवारे यांचे जागीच निधन झाले. तर स्कॉर्पिओ गाडीला आग लागून संपूर्ण गाडी जळाल्याची माहिती मिळत आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. सोनपेठ येथील फौजदार प्रभाकर गवारे हे आपले कर्तव्य पार पाडून आपल्या गावी मानवतकडे पोखर्णी मार्गे जात असताना पोखर्णी पाथरी रस्त्यावर भारसवाडाजवळ वळण रस्त्यावर पाथरीकडून येणाऱ्या स्कॉर्पिओ गाडीसोबत त्यांच्या दुचाकीची जबर धडक झाली. या अपघातामध्ये दुचाकी काही अंतरावर जाऊन पडली, तर फौजदार प्रभाकर गवारे हे त्यांच्या रस्त्यावर पडल्यानंतर जबर जखमी झाले. यातच त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या अपघातामध्ये स्कॉर्पिओ गाडीलाही आग लागली असून ती गाडी देखील जळून खाक झाली आहे. स्कॉर्पिओ गाडी क्रमांक एम एच बावीस एम एल सत्तेचाळीस पन्नास असून गाडीतील चालक व प्रवासी घटनास्थळावरून निघून गेले आहेत. घटनास्थळी दैठण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक बी आर बंदखडके, फौजदार मुंडे, पोलीस कर्मचारी कुकडे, रसाळ यांनी धाव घेऊन मदत कार्यास सहकार्य केले आहे. या घटनेमुळे संपूर्ण पोलीस दलात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.